नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्रीमध्ये पूजल्या जाणाऱ्या नवदुर्गांपैकी देवीचे पाचवे स्वरूप असलेल्या स्कंदमाता देवीचे स्वरूप, देवीचे पूजन कसे करावे, देवीचा मंत्रविधी आणि देवीचे महत्त्व आणि पौराणिक कथा यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्रात प्रत्येक दिवशी दुर्गा देवीच्या विविध स्वरूपांचे स्मरण, पूजन, जप, आराधना, उपासना केले जाते. नवरात्रात 9 दिवस दुर्गा देवीचे आणि तिच्या स्वरूपांचे पूजन करणे शुभ, लाभदायक तसेच पुण्यफलदायक मानले गेले आहे. दुर्गा देवीच्या 9 रूपांमुळे तिला नवदुर्गा असेही म्हटले जाते. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. शक्तीची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते. म्हणूनच अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी म्हणजे नवरात्र विशेष ठरतो. नवरात्राची पाचवी माळ असून स्कंदमाता देवीचे स्वरूप, व्रताचरण, पूजन, महत्त्व आणि मान्यता यांच्याविषयी माहिती जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया स्कंदमाता देवीचे स्वरूप. नवरात्रातील पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता कुमार कार्तिकेयची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असेही संबोधले जाते, म्हणून देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता म्हटले जाते. कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहेत. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या हातांमध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमाता सौरमंडळाचे अधिष्ठात्री आहे. आता आपण पाहूया स्कंदमाता देवीचे पूजन कसे करावे. नवरात्रातील पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते. या देवीचे पंचोपचार पद्धतीने पूजन करावे असे सांगितले जाते. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळवण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. देवीचे पूजन करताना सौभाग्यालंकार अर्पण करावेत. लाल रंगाचे फुल, अक्षदा वाहावेत. तसेच देवीला केळ्याचा समावेश असलेला नैवेद्य अर्पण करावा. देवीला पिवळा रंग प्रिय असल्यामुळे नैवेद्यात आणि पूजन करताना पिवळ्या रंगाचा समावेश असलेल्या गोष्टींचा वापर करावा असे सांगितले जाते. आता आपण पाहूया स्कंदमाता देवीचा मंत्र. सिंहासनागता नित्य पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
देवी स्कंदमातेच्या पूजेसाठी कलशाची स्थापना केलेल्या ठिकाणी स्कंदमातेची किंवा फोटो स्थापित करा. तिला फळे, फुले आणि जरबत्ती अर्पण करा. पंचोपचाराची देवी पूजा करणे फार शुभदायक आहे. देवीला फुल अर्पण करून तिला कुंकू वाहावे आणि मुलाबाळांना सुखी ठेवा अशी प्रार्थना करावी. आता आपण पाहूया देवीचा रंग. मातेला पिवळा रंग आवडतो. देवीला पिवळ्या रंगाची फुले आणि फळे अर्पण करावीत आणि या मंत्राचा जप करावा. या देवी सर्व भूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. वंदे वाञ्छित कामार्थे चंद्रदुःशेखरम सिंहरूढा चतुर्भुजा स्कंदमाता यशस्विनी. स्कंदमातेचे स्वरूप. नवरात्रातला पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला आदर्श आहे. दुर्गा देवीची स्कंदमाता प्रेम आणि वात्सल्य यांचे प्रतीक आहे. स्कंदमाता कुमार कार्तिकेयची माता मानली जाते. कुमार कार्तिकेयला स्कंद असे संबोधले जाते. देवाला या स्कंदमाता म्हटले जाते. कुमार कार्तिकेयने देवासुर संग्रामात देवतांची सेनापती धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेयची माता आहे. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमाता सौराची अधिष्ठात्री आहे. आता आपण पाहूया देवीचे पूजन कसे करावे. नवरात्रातील पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते. या देवीचे पंचोपचार पद्धतीने पूजन करावे असे सांगितले जाते. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळवण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. देवीचे पूजन करताना सौभाग्य अलंकार अर्पण करावे. लाल रंगाचे फूल, अक्षदा वाहावे. तसेच देवीला केळाचा समावेश असलेला नैवेद्य अर्पण करावा. देवीला पिवळा रंग प्रिय असल्यामुळे नैवेद्यात आणि पूजन करताना पिवळ्या रंगाचा समावेश असलेल्या गोष्टींचा आवर्जून वापर करावा असे सांगितले जाते. आता आपण पाहूया देवीची प्रतिकात्मकता. स्कंदमाता चार हातांची, तीन डोळ्यांची आणि सिंहावर स्वार आहे. तिचा एक हात भय दूर करणाऱ्या अभय मुद्रा स्थितीत आहे, तर दुसरा तिच्या मुलांच्या स्कंदाच्या बाळाच्या रूपाला मांडीवर धरण्यासाठी वापरला जातो. तिचे उर्वरित दोन खालचे हात सामान्यतः कमळाची फुले धरलेले दाखवले जातात. ती गोरी आहे आणि तिला बहुतेकदा कमळावर बसलेले चित्र दिसते, म्हणून तिला कधीकधी पद्मासिनी म्हणून संबोधले जाते. आता आपण पाहूया या देवीचे महत्त्व. अग्नीची देवी म्हणून ओळखली जाणारी आणि भक्तांना मोक्ष, शक्ती, समृद्धी, खजिना, ज्ञान, अशिक्षित असले तरी आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करून मानली जाणारी स्कंदमाता सूर्याचे तेजस्वी रूप धारण करते. निस्वार्थ भक्तांना शक्ती, समृद्धी आणि जीवनातील सर्व उपलब्धी आणि खजिन्यांची प्राप्ती मिळते. दोनदा धन्य आणि शेवटी मोक्षासाठी अनुकूल असलेली स्कंदमातेची पूजा भक्तांचे अंतःकरण शुद्ध करते.
जे परिणामी दैवी वैभवाने चमकतात आणि आपोआप तिच्यासोबत तिचा मुलगा स्कंदची पूजा केली जाते. अशा प्रकारे भक्तांना स्कंदमाता आणि स्कंद दोघांचीही कृपा प्राप्त होते. तिची पूजा करताना भक्तांनी त्याच्या इंद्रियावर आणि मनावर पूर्ण नियंत्रण ठेवले पाहिजे. स्वतःला सांसारिक बंधनातून मुक्त केले पाहिजे आणि एकांगी भक्तीने तिची पूजा केली पाहिजे. आता आपण पाहूया या देवीची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार तारकासूर नावाचा एक राजा होता. त्यांनी तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते. त्याने स्वतःला अमर होण्यासाठी ब्रह्मदेव वरदान मागितले होते. यानंतर ब्रह्मदेवाने त्याला समजले की तो जन्म घेईलच, त्याला मारावेच. तारकासूर कोठेही मदत करणार आणि त्याला ब्रह्मदेवाने असे करण्यास सांगितले की तो महादेवाच्या मुलाच्या हातून मरेल. त्याने हे केले कारण त्याला वाटले की भगवान शिव कधीच लग्न करणार नाहीत, मग त्याला मुलगा कसा होईल, आपण कधीही मरणार नाही. या तारकासुराने लोक मदत केली. देवता भगवान शंकर आले. तारकासुरापासून मुक्तीची म्हणून देवतांना भगवान शिवाची प्रार्थना केली. भगवान शंकरांनी पार्वतीशी विवाह केला आणि ते कार्तिकेयचे वडील झाले. पुढील कार्तिकेयने तारकासुराचा वध केला. स्कंदमाता ही देवी स्कंदमाता ही भगवान कार्तिकची आई आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.